12 महिने झाले दादा उपोषण करायले आणि आतापर्यंत शासनानं काहीच केलं नाही.
ठीक आहे, ठीक आहे, मांडतो. एक मिनिट, मी मांडतो. ठीक आहे, चला.
परंतु ही भूमिका आपली स्पष्ट करा. ओबीसीतून मराठ्याला आरक्षण पाहिजे.
मी जसं मराठा आहे, मी मराठ्याच्याच पोटी जन्माला आलो. हा, मग म्हणून सांगतो. चला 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 चला.
तुमचे अध्यक्ष
तर त्या संदर्भामध्ये माझं हेच म्हणणं आहे की समाजातल्या, थांबा जरा, बाहेर बसा, पण माझ्या आल्यावर बोलतो मी. बरोबर, मी बोलतो ना त्यांच्याशी. तुझ्या घरी आल्यानंतर त्यांना वेळ देतो.
नाही दादा, कसं आहे, सार्वजनिक ठिकाणी बोलणं
मी बोलतो, मला कळतं काय बोलायचं ते. पोटेच जन्माला आम्हाला पण कळतं ना की समाजातल्या सर्व घटकाला न्याय मिळाला पाहिजे. भेदभाव करून चालत नाही, दुर्लक्ष करून चालत नाही. मराठा समाजाला आरक्षण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, ही आमची आग्रही मागणी आहेच. विधिमंडळाने एकमताने ठराव केला, एकमताने ठराव केला, दोनदा केला. राजू, तू पण होता ठराव करताना. कुणी एका ओळीमध्ये ठराव झाला, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आज हिंगोलीच्या वसमतमध्ये पोहोचली आहे. अजित पवार यांची आज वसमतमध्ये सभा पार पडली. या सभेवेळी मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. अजित पवार यांनी मराठा आरक्षणावर भूमिका मांडावी अशी मागणी घोषणाबाजी करणाऱ्या तरुणांनी केली. या तरुणांना पोलिसांनी मंडपाच्या बाहेर काढलं. तरी देखील मराठा आंदोलकांची घोषणाबाजी थांबत नव्हती. मराठा आंदोलकांनी बराच वेळ गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. यानंतर अजित पवारांनी मराठा आरक्षणाबाबत आपल्या भाषणावर भूमिका मांडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने आरक्षण दिलेलं आहे. मेडिकल आणि नोकऱ्या मराठा समाजातील लोकांना मिळत आहेत. मराठा आरक्षण समाजाला दिलेलं आहे. ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीसाठी सरकारने समिती पाठवलेली आहे. आम्ही मराठ्यांच्या पोटी जन्माला आलो आहोत. भेदभाव आणि दुर्लक्ष करून चालत नाही. मराठा तरुणांनी समजुतीनं घ्यायला पाहिजे. मागचा इतिहास तुम्ही पहा ना. मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे, त्यासाठी एकमतांनी मराठा आरक्षणाचा ठराव केला आहे, अशी भूमिका अजित पवार यांनी आज मांडलेली आहे. तर अजित पवार यांच्या प्रतिक्रियेवर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.